तर आज सकाळी एवढी घाई चालू आहे, प्रियांकाला लेबर पेन सुरू झालेला आहे.
मी घरात होतो.
आणि वीरा मम्मीला आवरूच द्यावं लागलं, आमच्याकडे यायना काहीच व्हायना.
काय ग, काय करायचंय?
आम्ही आवरू राहिलो फास्ट मध्ये.
आता वीरा किती मूर्खपणा आहे हा वीराचा.
दम.
तुमचं एवढं डायलॉग राहता बाई, घेती नाही काही नाही, नुसतं बोला.
नाहीच येते बाई, मी किती केव्हाच आधी लावू राहिले.
आपल्याला त्या वीराचा नाही आलता तो आधी.
लेकराला म्हणत्या एवढंच एवढं.
मरणाचं काम करू राहिली ती. आणि सकाळपासून मी व्हिडिओ, आम्ही काही व्हिडिओ नाही काढले या खट्ट्यामुळं, पण म्हणलं एक सेकंदात का एक मिनिट काढून घेऊ पटकन थोडा व्हिडिओ. मम्मी प्रियांकासाठी घाई घाई मध्ये हे बनवू राहिली बटाटा वडा.
काय झालं?
बटाटा वडा करते का?
हा.
माझं वेगळंच गरम आहे.
आणि ते सपूत सपूत म्हणली खाऊ नका वडे वडे.
नाही, ब- आपल्या घरच्याला काय येतं ते तेलकट पाव नाही खायचा.
पाव नाही खायचा.
हा, चपाती बरोबर वडा खाऊ शकतो ना, नाही तसा खाऊ शकते.
हा, ती ना रात्री मला म्हणली होती, मला ना उद्या आहे ना असं गोल बटाटवडा नाही का तसं खावं वाटलंय.
हा हा
तिची इच्छा पुरी करते ना.
हा.
मग खाईन तर नाही का, त्याला काय त्याला तळायचं आता चटणी
शो चल जेवायला. शो दादा,
आणि तिने अमोल अमोलदाजींना फोन केलाय, अमोलदाजी पण
करायची.
जेवायचं
येते. आणि आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे हॉस्पिटलला, म्हणजे आता जाणार आहे लगेच आवरल्यावर.
भूक लागली असं.
चालू आहे तयारी आवरायची.
मध्ये चालू होत्या लेबर पेन.
ती म्हणते मलाच नक्की वाटाना, मध्येच दुखतंय मध्येच बंद होते, रात्रीपासून दुखतंय पण तिचं.
खरंच पार्टी चालू झालत्या ना, मम्मीला विचार किती डेंजर सारखं. मी तर पाणी सुद्धा मम्मीला आणून द्यायला सांगत.
विरू काय चल तुला मी म्याव दाखवते, म्याव आणि चल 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 चल. तर वीराला मी बाहेर गेले शॉपमध्ये घेऊन, कॅडबऱ्या दिल्या, सगळं दिलं, खुश होती ना. आजी पुढं पाहिली का परत सुरू होती.
बाहुली कुठे? बाहुली बाहुली.
ती डायरेक्ट आज मम्मीला येड्यावानी करू राहिली, कारण तिला असं वाटतंय ना मम्मी आज हॉस्पिटलला जाईन असं, त्याच्यामुळे ते आज एवढा त्रास देऊ राहिली, सोडूच नाही राहिली.
आणि बाहुली कुठे? होय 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 होय.
किती प्रयत्न करा तिला.
इकडे बोल बाई.
काय रे भार्गव, काय रे तू येतो का दीदी मावशीच्या बाळाला भेटायला येतो?
ये. मावशी ये ना.
दीदी मावशीच्या बाळाला भेटायला येतो का भार्गव?
ए बाई, तिथे मावशी
कॅमेरा पाहून खाली वाकतो काय ना बाई.
तुझा चेहरा दिसेना माय असा डोकून पाहतोय.
हा हा, चेहरा कुठे गेला म्हणून खाली वाकत होता वाटतं, चेहरा दिसाना ना.
किती डोकं
त्याला विचार ना, किती मावशीला दादा होणार आहे का दीदी?
तो तर दादाच म्हणलाय.
ए दीदी मावशीला काय होणार आहे रे?
दादा होणार का दीदी होणार?
दीदी का दादा? नाही मावशी.
सांगू राहिली
आजीनी पाय किती छान वडे केले दीदी मावशीला.
हा.
दीदी मावशीने खाले का वडे?
खाल्ला बाई.
बटाट वडे. मम्मी जेवण करून घेते. बघा असे वडे बनवले ते मम्मीने, काय काय मध्ये फास्ट मध्ये बनवले.
छान बनवलं.
माहिती खाय ना एखादा.
मला भूकच नाही, मी आता जेवले होते का.
हा.
हम्म.
मम्मी तुला खायचं असं काय अजून हे
देऊ का? हम्म?
खाऊन द्या.
देते ना काय ना उठा तुला मग दिले असते ना चपाती पण.
चपाती घ्यायची मला.
प्रियंकाचं अजून पण कन्फर्म व्हायला आम्ही सगळ्यांनी आवरून बसलोय.
सगळे रेडी झाले, सगळे रेडी झाले.
हम्म?
अगं मध्येच चालू होतं, मध्येच बंद.
सगळे रेडी झाले. अगं मुलींचे जर असले तर असं म्हणता बाई स्लो कळा येते.
मग असं वाटलं का बंद झाले ना.
सगळे आवरून बसलोय. मम्मीचं पण आता बऱ्यापैकी आवरलं, जेवण झालं, प्रियंकाला खायला पण बनवलं. आणि ना आता तिचं चालू आहे अजून कन्फर्मेशन, म्हणजे कन्फर्मच आहे तिला येतेच आहे कळा.
ऊसाची गाडी चालू.
मम्मी म्हणते अशाच कळ्या येत्या, पण आता बघू मग निघतो आम्ही. विराला नेलं तिच्या पप्पांनी बाहेर. खूप म्हणजे खूप मम्मीला तिला कळते ना भाषा का मम्मी जाणार आहे, तिला असं वाटतं आम्ही इथंच थांबू ना, मग त्याच्यामध्ये एवढी चिडचिड करू राहिली आज प्रमाणच नाही. मम्मीला सोडायचं नावच घेत नाही आज ती. रडकुंडी आणून सोडलं होतं मला पण तिने तीन तास तिला बाहेर नेऊन. विरा आत्ताशी थोडी नादी लागली, नाही तर भयंकर चिडचिड करून रडत होती सकाळपासून. आणि इकडं बघा अं, इथे ना ऊसच करणार आहे, तर आता आहे ना ऊस काय ग शूज काढायचे दे. झाली सुरू चिडचिड, घरात आली
आंघोळ करायची असणार आहे.
आंघोळ करू सांग. तर इकडे चालू आहे ऊसाची लागवड. आणि ना अं, बिबट्याची भीती आहे, पण आम्ही इकडं हे कं कंपाऊंड करून घेणार नंतर आहे ना, उंच उंच तार कंपाऊंड करून घेऊ, कारण इकडं पण सगळी ऊसच राहते, त्याच्यामुळे मग काय इथं बरं आहे म्हटलं ऊसच.
हा, याला तार कंपाऊंड.
तार कंपाऊंड केलं काय एवढं नसतं. ए तुला मी पाणी खेळायला दिलं का? एवढी छान बॉटल धुतली मी. चल मध्ये आंघोळीला. तर आता आहे ना दुपारचे एक वाजले आणि आम्ही दवाखान्यात जाणार होतो, पण अजून काही गेलो नाही, कारण की ना प्रियांकाचं दुखायचंच बंद झालं.
म्हणजे काय रे, आखी रात सकाळपासून चालू होतो आलं ना अचानक. अरे ते असं असणार आहे, अमोल येईपर्यंत आहे ना विषय.
असंच होत.
वेटिंग.
हा, ते बाळ दम काढीत असेल ना.
तेव्हा तो म्हणता बापाला येऊ दे माय, थांबा.
आणि अमोलदाजींना बोलून घेतलं आणि तिने आता अमोलदाजी आले जवळ जवळ,
हम्म.
कुठपर्यंत आलंय का अमोल?
आणि ते सारखे विचारते दवाखान्यात गेले का, दवाखान्यात गेले का.
चंदापुरी का
अरे मग काही नाही, दोन दीड तास दिले ना.
हा आले लवकर आले ते. हिनी पार पहाटेच मेसेज करून ठेवला होता त्यांना.
तुम्हाला एक सांगू का, लगेच लगेच
पहाटेच त्रास होत होता मग.
हम्म?
लगेच लगेच नाही होत, त्याला टाइमच लागतो, एक दिवस तर लागतो असा.
<laughs> हम्म, आम्ही नाही का रात्री गेलतो आणि पार दुसऱ्या दिवशी पाचला डिलिव्हरी झाली.
एक म्हणजे मग त्या दिवशी.
त्या दिवशीच होतं थोडस पटच कडा होत्या आज.
तोंड बिंड उतरलंय बा.
आज चांगलं तिची तयारी झाली सकाळीच. दीदी म्हणे मला तर वाटलं तर पार्टीत जावं हॉस्पिटलला.
मी पण आवरून ठेवले आता.
हा ना, मी म्हणले होते मम्मीला आज.
आमचं सगळं आवरलं. मगाशी म्हणलं आता दुखत असेल पोटात थोडं आहे ना, झोपली होती ती. ती म्हणते नाही काहीच नाही होते. मी विरू
होतय तिला होतय.
आणि म्हणलं ना प्रियंकाच, प्रियंका दिदीचं दुसरं बाळ येणार आहे, तर आमच्या विराला इतकं कस तरी होऊ राहिलं. लय लय चिडचिड म्हणलं तरी बघा शायनक दिदे.
सारखी चिडचिड करू राहिली. असं शेको, असं शेको ना.
वीराला ओवा गरम करून दिलाय. वीराला सर्दी झाली खूप.
तसं रग लागलेली आहे.
तशी तिला सर्दीने पण चिडचिड होईल होईनाच अगं तुझ्या आता. आज तुला एवढे हे होत होतं, लेबर पेन होत होता म्हणल्यावर.
तिचं तोंड पण किती उतरलं.
रग
कडाला ना जाऊ दे.
नाही आहे म्हणा.
कालच्या पप्पाच्या एका कमेंटला लय हसत होते सगळे मेस याला.
आज अंग दुखत आहे, खरंच दुखू राहिले.
इकडं अंग आमचं दुखायला पाहिजे. पप्पाच पप्पाच लोड घेतो निम्मा.
अ? बाया म्हणे हिला कस काय, यांचं कस काय दुखत?
तुला सांगू का, मम्मी पेक्षा पप्पाला जास्त लोड घेतो.
आमच्या पप्पांना आणि मम्मीला पहिल्यापासून असंच होतं, दोघी दोघांना लय लोड येतो. पोरींच्या आधी त्यांनाच लोड येतो.
एवढंच आहे का मम्मी दाखवते पप्पा पप्पा
लय लोड येतो पप्पाला आणि मम्मीला.
डायरेक्ट दवाखान्यात वाढला म्हणा.
पप्पाला स्वप्नाच्या वेळेस तर बीपीच वाढला होता, गोळी खाल्ली
पप्पाचा बीपी वाढला होता.
मी गोळ्या सांगत ठेवला त्या लगेच गोळी घेऊन टाकली जागेवर.
होती.
काय एवढं घाबरायचं?
पप्पाला एवढं काय लोड घ्यायचं त्याच्यामध्ये.
ते सफेद लय पैसे ती मोठमोठ्या ना.
त्याच्यामुळे आम्ही पप्पाला म्हणलो यावेळेस तुम्ही घरी थांबा आता.
ती एक तर आजच आधीच लय ओरडते.
तिला
हा.
देवांच्या टायमाला पण लय ओरडायची, डायरेक्ट म्हणायची शिजर करून टाकू.
हम्म तिला सहन नाही होत एवढं.
आमच्या दोघी आम्ही दोघी एकाच ह्याच्यात होतो हॉलमध्ये, लेबर पेनच्या हॉलमध्ये.
मी तर काय बोलायचे मलाच कळत.
तू काहीच नव्हतं बोलत.
सफेद एक जोक सांगू का?
पाहिजे खायला काय देते मला.
मग मारायचं ना भारी भारी खायला, मारायचं ना भारी भारी खायला.
तू फक्त म्हणायची शेबुदाणा वडा आणा. वर मार का ए डिलिव्हरी झाली लगेच मॅडम काय म्हणे, मटणाचं सूप आणा, मटणाचं सूप. <laughs> मी घेऊन आलतो मी मटणाचं सूप.
मारला होता ना मग काय एवढं खावाच लागतं.
नाही नाही सांगतो म्हणजे हिचं लक्ष कुठं
काय
ऐक ना, सफीला पण लेबर पेन चालू होता, मला बी चालू होता.
जीवाला खायला काय
दोघी शेजार शेजार होत.
हं.
ती मला म्हणायची ती मला म्हणायची दिदे मी काय करू.
मी खाण्याची शौकीन आहे बाई, मला आवडतं खायला.
म्हणायचं ना बस म्हणा गप.
मग आरडायची मला, बाप्पा डॉक्टरला सांग ना, डॉक्टरला सांग ना, हे का
मी ती सारख्या सिच्युएशन मध्ये ना तरी मला म्हणायची दिदे.
शिजर करायला.
तसं दिदी उठून आता तिचे पाय
सिजर करायला सांग म्हणायची.
ए माती नका खेळू रे,
हे शिवड्या.
माती नाही खेळू बाबू. काय हम्म हात घाण होत्या ना.
आता थोडस बरं वाटलंय तिला जीवाला.
तिला कळून चुकलंय, बंद झालं म्हणतोय ना आपण. आता दीदी मावशीचं दुखायचं बंद झालं ना, वीराला बरं वाटलंय.
नाही बाळाला बाळाला घरी आणायचंय ना.
तिला तिला चिडचिड झाली होती आधी.
हा म्हणते बाळाला घरी आणा, पण फक्त तुम्हीच सांभाळा
मग अशी म्हणलं दीदी मावशीच बाळ येणार आहे, दीदी मावशीच बाळ येणार आहे. नाही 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 दीदी मावशीच बाळ आता नाही येणार बाई.
संध्याकाळी.
<laughs> विराला लय आलंय, विरालाच कस तरी होते बाई. शिवला कस तरी व्हायला पाहिजे होतं, विरालाच कस तरी होऊ राहिला. अनुष्का करायची दादाच्या वेळेस अशी, पण ते तिला थोडं समजायचं, हिला काय समजत असन.
शिवड्या मरणाचाच हुशार.
आता ती हिसाळ करती.
पण त्याला तो जेवला नाही, त्याला वाटलं तर मम्मीचं दुखू राहिलं म्हणून.
झाल्यावर पाय बाळ झाल्यावर तर त्या बाळाला किशन तेव्हा त्याला कस तरी होईल. पोरांना होतच.
मग आता थोडा थोडा चिडचिडच
शिवला होता का नाही माहित नाही, पण
दादा झाला
चालू.
विराला तर आत्ताच होऊ राहिलं.
आणि जावा अनुष्का रडायची मोठमोठ्याना.
नुसतं म्हणल्यावर विरा एवढी काऊर करती. आता विराला समजतंय ना यांना नाही जायचं दवाखान्यात, म्हणून एवढी खुश झाली.
ही म्हणायची दादा झालाच का आला, जिथेच व्हायला पाहिजे नव्हतं.
नाही तर एवढी डोक्याला हॅरेसमेंट केली, मला डोकं दुखायला लागलं. मिस्टरांना काय नाही, ते बाहेर राहत्या सुखी मस्त.
सुखी नाही हे जजमेंट पाहावं लागत.
हम्म
तिथं काय चालू आहे? शेती करायची म्हणजे सोपी वाटली का तुला?
हम्म.
हे पाय.
तर आता काय माहित, आता आम्ही तर सगळं आवरून बसलो होतो. मी पण आवरलं होतं माझं, म्हणजे मी तर आधी नव्हते जाणार, पण मग मी म्हटली होती मग म्हणजे अमोलदाजी पण येणार होते ना, मग ते थांबले असते, लय वेळ झाला असता तर मग आम्ही आलो असतो घरी निघून खूप वेळाने. त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ.